नमस्कार. आता कोर्टामध्ये ॲडव्होकेट दामिनी देशमुख सगळं खोटे पुरावे सादर करते आणि ती साक्षीला निर्दोष सोडवते. आता साक्षी सुटल्यामुळे महिपत तर नाचायलाच लागतो. महिपतचा आनंद गगनात मावेनासा होतो. आता अर्जुनला खूप राग येतो. अर्जुन लगेच रागाने तिथून निघून येतो. आता लगेच आल्यावर तो चिडचिड करत असतो. तेव्हा सायली म्हणते, ही एका दिवसाची हार आहे, जिंकणार तर आपणच आहोत. शेवटी सत्य कधीच हरत नसतं, शेवटी सत्याचाच विजय होतो. तुम्हाला माहीत आहे ना, मग का स्वतःला त्रास करून घेताय, का चिडचिड करताय? आपण आता हरायचं नाही, आता आपण उलट जोमाने कामाला लागायचं. आता सायली ही अर्जुनला खूप काही समजावते तेव्हा अर्जुनच्या डोक्यात प्रकाश पडतो. आता मधुभाऊसुद्धा अर्जुनला भेटायला आलेले असतात आणि सांगतात, काही काळजी करू नका जावई बापू, जिंकणार तुम्हीच आहात, आपणच जिंकणार आहोत. तेव्हा आता लगेच सायली, अर्जुन आणि मधुभाऊ मिळून एक प्लॅन करतात की आपण प्रियाच्या रूममध्ये जाऊन तिथे काही पुरावे भेटतायत का ते बघायचे. आता प्रिया घरात नसताना त्या संधीचा फायदा घेऊन अर्जुन, मधुभाऊ आणि सायली प्रियाच्या रूममध्ये जातात आणि रूममध्ये सगळीकडे शोधाशोध करत असतात. आता मधुभाऊ एक बॅग काढतात आणि त्या बॅगमध्ये बघत असतात, तर बॅगमध्ये त्यांना एक फोटो दिसतो. तो फोटो दुसरा तिसरा कुणाचा नसून तो सायलीचा लहानपणीचा फोटो असतो. तेव्हा मधुभाऊ म्हणतात, हा साऊबाळाचा लहानपणीचा फोटो प्रियाच्या फोनमध्ये काय करतोय? तेव्हा लगेच सायली तिथे येते आणि म्हणते, काय सापडलं मधुभाऊ? मधुभाऊ म्हणतात, हा बघ तुझा लहानपणीचा फोटो सापडला. अर्जुन सुद्धा तिथे येतो आणि म्हणतो, काय आलं मधुभाऊ, काय सापडलं? मधुभाऊ म्हणतात, अहो जावई बापू, हा बघा साऊबाळाचा लहानपणीचा फोटो सापडला. अर्जुन म्हणतो, हा सायलीचा फोटो आहे. तेव्हा मधुभाऊ म्हणतात, हो हा साऊबाळाचा फोटो आहे लहानपणीचा. जेव्हा सायली आली ना तेव्हा तिच्या सोबत हा फोटो, एक लॉकेट होतं. तेव्हा आता समजताच अर्जुनला इतका आनंद होतो, अर्जुनला इतका आनंद होतो, अर्जुन नाचायलाच लागतो, सायलीला मिठी मारतो. आता मधुभाऊ आणि सायलीला समजत नसतं की नक्की काय झालं. सायली आणि मधुभाऊ विचारतात, जावई बापू काय काय झालं, तुम्हाला एवढा आनंद का झाला? तेव्हा अर्जुन म्हणतो, अहो मधुभाऊ, मिसेस सायली म्हणजेच खऱ्या तन्वी आहेत, प्रिया ही खरी तन्वी नाहीये, कारण हा फोटो हा तन्वीचा आहे आणि हा फोटो जर सायलीचा असेल तर खरी तन्वी सायली आहे. आता अर्जुन, मधुभाऊ आणि सायली लगेच बाहेर हॉलमध्ये येतात आणि सगळ्यांना तिथे समोर बोलवतात. आणि आता बोलवल्यावर अर्जुन सांगतो, हा फोटो सगळ्यांना विचारतो कोणाचा आहे. सगळेजण तो फोटो बघतात आणि म्हणतात, हा फोटो लहानपणीचा तन्वीचा फोटो आहे, तन्वी लहान असतानाचा हा फोटो काढलेला आहे. तेव्हा आता अर्जुन म्हणतो, बरोबर, हा तन्वीचा फोटो आहे, पण हा फोटो सायलीचा आहे. तेव्हा आता सर्वांनाच धक्का बसतो. कल्पना म्हणते, प्रताप म्हणतो, काय बोलतोयस तू अर्जुन? तेव्हा अर्जुन म्हणतो, हां, जेव्हा सायली मधुभाऊंना सापडली ना तेव्हा सायलीजवळ हा फोटो, एक लॉकेट आणि एक बाहुली होती. तेव्हा आता सगळ्यांना आठवतो, बरोबर, लॉकेट म्हणजे त्यांच्या बड्डेच्या दिवशी त्या दोघांचाही बड्डे एकाच दिवशी असतो आणि बड्डेच्या दिवशी ते अर्जुनच्या गळ्यातलं लॉकेट तिला आवडलं म्हणून अर्जुनने तिला दिलेलं असतं आणि तिची एक बाहुली असते. आता मात्र मधुभाऊ म्हणतात, हो, जेव्हा सायली मला मंदिरामध्ये बाहेर रडताना भेटली तेव्हा तिच्याकडे या तीन गोष्टी होत्या. तिच्या गळ्यात लॉकेट होतं, हा फोटो होता आणि ते ती बाहुली होती. म्हणून मी ते सगळं एका गाठोड्यात बांधून ठेवलं. आता ते गाठोडं मला प्रियाच्या रूममध्ये मिळालं तेव्हा मला समजलं की हा सायलीचा फोटो हिच्याकडे काय करतोय, म्हणून मी बघितला तेव्हा आता सगळं समजलं. तेव्हा लगेच पूर्णा आजी, सायली, प्रताप सर्वजण पुढे येतात आणि सायलीला पटापट मिठी मारतात आणि म्हणतात, म्हणजे तू आमची खरी तन्वी आहेस, सगळे प्रतिमाचे गुण तुझ्यात आहेत, तूच आमची खरी तन्वी आहेस, प्रतिमा सारखी तुझ्या हाताला चव आहे, प्रतिमासारखीच तू वागतेस, खरंच तू प्रतिमा आणि रविराजचीच मुलगी शोभतेस. आता तेवढ्यात प्रिया बाहेरून येते. आता प्रियाला हे काही माहीत नसतं. प्रिया आल्या आल्या कल्पना तिच्या थोबाडीत वाजवते आणि म्हणते, बंद कर तुझी नाटकं प्रिया, बंद कर तुझी नाटकं. तिला कोणच तन्वी म्हणत नाही. प्रियाला काही समजत नसतं. प्रिया म्हणते, काय झालंय आई? कल्पना म्हणते, अजिबात मला आई म्हणू नकोस, लायकी नाहीये तुझी मला आई म्हणण्याची आणि आमच्या घरातून चालती हो, तुझा आणि आमचा काही संबंध नाहीये, कारण आता खऱ्या तन्वीचा शोध लागला आहे. तू खरी तन्वी नाहीच आहेस, खरी तन्वी ही सायली आहे. आता मात्र प्रियाच्या पायाखालची जमीन सरकते. कल्पना प्रियाला हाताला धरते आणि तिला धक्के मारत बाहेर काढते. आता मधुभाऊंनी प्रियाचा खेळ संपवलेला आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.